धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता व मजूर सहकारी संस्थांसह इतर संघटनांनी प्रलंबित बिले मिळण्याकरिता अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, धुळे येथे काम बंद आंदोलन केले. फेब्रुवारी अखेरपर्यंत ठेकेदारांची बिले देण्यात आली नाही तर यानंतर ठेकेदारांसह त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगारांसह बिऱ्हाड आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी ठेकेदारांनी दिला. गेल्या 2-3 वर्षांपासून ठेकेदारांचे शासनाकडे करोडो रुपयांचे बिले प्रलंबित आहेत, परंतु शासनाकडून फक्त 8 ते 10% निधी प्राप्त होत असतो. याचा निषेध करण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, धुळे कार्यालयाजवळ सर्व ठेकेदारांनी शासनाचा निषेध करीत काम बंद आंदोलन केले. कर्ज काढून ठेकेदारांनी विकास कामे पूर्ण केलीत, मात्र शासनाकडून देयके अदा होत नसल्याने शेतकऱ्यांप्रमाणेच यापुढे ठेकेदारांना सुद्धा आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने विकास कामांसाठी निधी त्वरित अदा करावा, अशी मागणी करीत ठेकेदारांनी हे आंदोलन केले. फेब्रुवारी महिना अखेरपर्यंत ठेकेदारांची बिले अदा करण्यात आली नाही तर भविष्यात ठेकेदार त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगारांसह बिऱ्हाड आंदोलन करतील, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल, असा इशाराही यावेळी ठेकेदारांनी बोलताना व्यक्त केला.
प्रकाश पांडव, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन सेक्रेटरी. गेल्या 2 वर्षापासून आम्ही थकीत बिलांसाठी शासनाशी भांडण करीत आहे. 2 वर्षापासून पण या गेल्या 8 महिन्यापासून शासनाकडनं आम्हाला एक रुपया मिळाला नव्हता. आता 2-4 दिवसापूर्वी त्यांनी जिथे आम्हाला 765 कोटी पाहिजे होते, तिथे फक्त 5 कोटी पाठवले आणि आमचे म्हणजे एक प्रकारचे थट्टा मस्करीच केलेली आहे, ज्याच्याने आमचे साधे बँकांचे व्याज भरणं मुश्किल होऊन गेलं. इतकी तुटपुंजी निधी करतात. आज शासनाची तिजोरी खडखडाट झालेली आहे आणि आमचे देणे घेणे भरपूर बाकी आहे. काय आम्हाला वेळेवर आम्ही जर बँकेत इंटरेस्ट भरत नाही तर आमचे सिबिल धोक्यात येतं. आम्हाला आमचे व्यापारी पेमेंट वेळेवर नाही मिळालं, त्याच्यावरही व्याज लावतात, तेही थकीत बाहेर भांडण होत राहतं. आमची बाजारातली पत संपत चाललेली आहे. एक वेळा आमचे मजूर जे मजुरी मागतात ती आम्ही आता देऊ शकत नाही. या इतकी दयनीय परिस्थिती आहे. शासन अजून आता नवीन एक काढलं की 100 दिवसाचा प्रोग्राम, या दिवसात 100 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या अंदर जे कामं झाली ती आलीच पाहिजे, केलीच पाहिजे. अरे, इथे तुम्ही निधीची बात करा ना. निधी न देता ते फक्त कामं करा, कामं करा. आणि यांच्या नियमापेक्षा जास्त यांनी, बजेटपेक्षा जास्त यांनी कामं काढली आणि एकदम म्हणजे नियोजनाच्या बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे.
या शासनाचा आम्ही निषेध करतोय आणि आम्हाला या निवेदनाद्वारे आम्हाला 100% निधी मिळाला पाहिजे आणि निधी असेल तर कामं काढा, याच्या पुढे काढू नका, कारण आमची फसगत करू नका. शासन आमची अक्षरशः चेष्टा करीत आहे आणि यापुढे जर आम्हाला वेळेवर पेमेंट मिळालं नाही तर एका ठेकेदाराच्या मागे जवळपास 100 कुटुंब पोट भरत असतं. त्या 100 कुटुंबांचं बिऱ्हाड म्हणजे आता आमच्याकडे 450 ठेकेदार, 450 गुणिले 100, अख्खा बिऱ्हाड येथे PWD कॅम्पसमध्ये बसून आंदोलन करू आणि ठिय्या आंदोलन राहील. यापुढे जास्तीत जास्त जेवढं काही करता येईल तेवढं, पण शांततेच्या मार्गानेच आम्ही आंदोलन करतो. इलेक्ट्रिकल जसं आम्ही आज सिव्हिल ठेकेदार आंदोलन करीत आहे, आमच्या असोसिएशनला पाठिंबा म्हणून इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरवाले बी इथे पाठिंबा देण्यासाठी आले आहेत आणि त्यांची बी बिलं अटकलेली आहेत. आमच्या बी त्यांना पाठिंबा राहील आणि सर्व संघटना एकत्र काम करू आणि सर्व आणि Builder Association of India, Maharashtra कंत्राटदार महासंघ, Hotmix Contractor Association, Builder Association, मजूर व सहकारी संस्था, सुशिक्षित बेरोजगार संस्था, सर्व संस्था मिळून आम्ही हे आंदोलन एकदम तीव्र करू आणि पेमेंट मिळवण्याचा प्रयत्न करू.